श्रीपती भूपती गजपती हा आमुचा राजा.
प्राणपणानं लढून राजा तूच जिंकले किल्ले, शत्रूंना सदा परतून तूच लावले हल्ले, धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी. आज 24 तास परिवाराच्या वतीनं सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे शासकीय शिवजयंती निमित्त किल्ले शिवनेरी या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आले होते. सर्व शासकीय कार्यक्रम आटोपल्यानंतर ते पुन्हा माघारी हेलिपॅड जवळ आल्यावर त्या ठिकाणी शिवकुंज समोर असलेल्या मराठा बांधवांनी कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, मनोज जरांगे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत मराठा आरक्षणावर संताप व्यक्त केलाय. दरम्यान शिवनेरी किल्ल्यावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, देवेंद्र खिलारी, प्रदीप थोरवे, प्रदीप मुरादे, युवराज काळे, वैभव कोरडे, विवेक काकडे आदी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, Shivneri, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.